गुड मॉर्निंग, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज करायचं आहे आपल्याला धिंगाणा. आज आहे मित्राचा गाणा. थोड्या वेळाने तो 10-11 वाजता असतो, तोपर्यंत आपली घरची कामं उरकून घेऊया आणि मग येऊया गाणा बघायला. चुटे कुठं बोंबील घेते का? स्वीटी बघा आता फार बोंबील खायला जाईल, तिला मग बोंबील आवडतात. बोंबील लवर आहे ती. मित्रांनो, आता आपण जाणार आहे मित्राच्या गाण्याला. तिथं काय स्पीकर असल्यामुळे तिथं काय आवाज एवढा येणार नाहीये. आता पण घरात उभा आहे तर तिथला आवाज येतोय. त्यांचंच काय चाललेलं आहे तेवढंच बघा तुम्ही. नवरदेवाला आपण सांगू बरं, विचारू काहीतरी अनुभव कसा काय आहे त्याचा. चला तर पाहूया. काहीच आपण चाललोय आता गाण्याला. इकडे चाललेला आहे बांगड्या भरायचा कार्यक्रम, तुम्ही पाहू शकता. चाललंय. होय, काय करताय तुम्ही? काय म्हणता ताई याला? ते चाललंय त्याला गाणं, पण ती जात बित काय म्हणत असते ना त्याला. ते काय फिरवायचं फिरवायचं याला काय म्हणते? मित्रांनो, गाण्याला आलेल्या बायांची सेवा खूप जोरदार चाललेली आहे. चहा वगैरे सगळंच आहे त्यांना. नवरदेव त्याच्याच गाण्याच्या सेटची शूटिंग करत आहे. अनुभव कसं काय आहे तुम्हाला? कसं वाटतंय? फिलिंग काय आहे तुमची? काढू ना.
फोटो काढ.
गाईस, हा आहे जात्याचा सेट.
बाहेर.
फोटोशूट चाललेलं आहे.
वर्ष रूम केला असतो.
गाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. हळदी कुंकू लावतायत आता. नवरदेव.
नवरदेव इकडे बघ. मला जाऊ दे बाहेर.
आता आपण चाललेलो आहे घरी. हे आका कुठं चालले?
मग काय करू, तुझं लग्न आहे होय.
माझं कुठं लग्न आहे? माझं नंतर आहे.
गणपतरावचं नाव घेते सवासणीच्या वेळेत. आज फोटो काढायसाठी नाव घ्या.
मग त्यांच्याकडे गंमत आहे, आका दिसतात आता.
शूटिंग घे, शूटिंग.
आपल्याला होत आहे रानात जायला उशीर, त्याच्यामुळे आपण चाललेलो आहे आता रानात. आज लई पळापळी. गाण्याने आलो की लगेच आज गडबड झाली गाण्याला. तिथं वाईट थांबलो थोडा वेळ. ते गुरांचं सगळं पाळायला झालं. रानात यायला उशीर झाला. आता परत ट्रॅक्टरवर जायचं. सगळी गडबडीच गडबड. अन्या, टायर चांगला आहे का? हा, कितीला आहे यो? होय रे, कितीला आहे टायर? हा, कोण नाही, मीच आहे. आता ब्लॉगिंग चालू आहे. कुठं कोण आहे बघ.
कशाला मग व्हिडिओ करतोस?
अरे आमचा आम्ही बघेल ना काय करायचं ते. अय, अगं बाय बाय बाय, तुला कोण बघायचं आता? बघायचं होतं त्यांनी बघितलं आणि झालं बी आता. पोरगी बी झाली.
एक नंबर क्वालिटी टायर आहे.
सगळ्यात स्वस्त टायर देतो बरं का हा माणूस.
स्वस्त, एक नंबर क्वालिटी, 3 वर्ष चालणार.
महागाईच्या काळात स्वस्तायची कमाल, बरोबर ना अन्या? अय, काय म्हणायचे? हा, पण आहे ना, रेट मध्येच कमी जास्त करत नाही, लय वामते आहो. बरं अन्या, आज आला आहे ना, दोन्ही टायर पंक्चर झालं गाड्यांचं. कुणीतरी आहे ना जादू टोना केला या आपल्या गाडीचा. दोन्ही टायर पंक्चर झालं. पंक्चर काढायला आलोय आपण.
आज थोडी धावपळ होती. आज अजून लेटपर्यंत काम चाललंय काय, तुम्ही बघू शकता. मांडव बांधायचं अजून काम चाललंय. तिकडे नवरदेव पण अजून जागाचे. जेवाय काय, जेवाय लग्ना दिवशी बा. नाही नाही, काम खूप जोरात चालू आहे. त्याबरोबरच करतोय आपण व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हा.
आमच्या आकाशचा ब्लॉगर आकाश नाही, ब्लॉगर आक्या.
Vlogger, vlogger.
Blogger आक्या ना?
हा.
Vloggerakya27 म्हणून एक युट्यूबला चॅनल आहे. त्या चॅनलला आपण सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करावं अशी आपणाला नम्र विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओके.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.